Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
संगमनेरची रेल्वे पळवली गेली असा आरोप होतोय, काय उत्तर आहे?
नाही, कालच लोकसभा अधिवेशनामध्ये मी सुद्धा रेल्वे मंत्र्यांनी दिलेलं स्टेटमेंट बघितलं आणि निश्चितच हे आपल्या संगमनेरकरांच्या दृष्टीने दुर्दैवाची गोष्ट आहे का आज त्यांनी ती मार्ग बदललाय, परंतु तो मार्ग बदलताना ज्या काही तांत्रिक अडचणी सांगितल्या, GMRT जे नारायणगावला आहे त्या संदर्भातली जी अडचण उद्भवू राहिली त्या तिन्ही चारही खात्यांनी मिळून तो सर्वे करून त्या मार्गे आपल्या संगमनेर मार्गे जी रेल्वे जाणार होती तिथून नारायणगाव भागामध्ये योग्य नसल्यामुळं त्याचे अलाइनमेंट बदलण्याचा काही त्यांनी सांगितलेलं आहे. निश्चितच याचा मी जाहीर निषेध करतो, कारण माझी भूमिका संगमनेरचा विकास झाला पाहिजे, संगमनेरचा विकास होताना संगमनेरच्या भागातून रेल्वे मार्ग गेला पाहिजे यासाठी प्रयत्न आहे. आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये मी स्वतः या संदर्भात पुढाकार घेऊन जन आंदोलन उभं करण्यासाठी माझी भूमिका राहणार आहे. मी शिंदे साहेब संगमनेरला आले असताना सुद्धा सांगितलं होतं की वेळ प्रसंगी आम्ही देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असेल, अमित शाह साहेब असेल, रेल्वे मंत्री असेल यांना सुद्धा भेटणार आहे. परंतु याबरोबरच काही प्रश्न असे या माध्यमातून उद्भवलेत का हे एक वर्षामध्ये झालेलं नाही. आज तो मार्ग का बदलला, तांत्रिक अडचणीमुळे बदलला, कशामुळे बदलला, हे सुद्धा आज समाजासमोर येणं गरजेचं आहे. राजकीय चिखलफेक करून हा प्रश्न सुटणार नाही, यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. परंतु ज्यावेळेस हा प्रश्न उपस्थित झाला असताना त्यावेळेस आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार जे महाविकास आघाडीचे आहेत हे गप्प का होते, सिन्नरचे खासदार वाजे हे गप्प का होते, भाऊसाहेब वाकचौरे साहेब गप्प का होते, आणि आज या भागातील कोल्हे साहेबांनी जो प्रश्न विचारला पण त्यांनी त्यानंतर पुढे का त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही. त्यामुळे निश्चितच याबाबत कुठेतरी काहीतरी वेगळ्या षडयंत्राचा भाग शिजत असावा असं मला वाटतं. त्यामुळं माझ्याकडून रेल्वे मार्ग हा संगमनेर मार्गेच झाला पाहिजे यासाठी प्रयत्न सुरू राहणार आहे. यापूर्वी आम्ही सुद्धा एक बैठक मुंबईमध्ये पदवीधर आमदारांनी आयोजित केली होती, त्या बैठकीला मी सुद्धा होतो. त्यावेळेस तर बऱ्याचशा लोकांनी सांगितलं होतं लोकप्रतिनिधींनी का त्याच्यामध्ये ते जे आहे GMRT ची कुठलीही अडचण राहणार नाही. मग आज असं काय झालं का ती अडचण पुन्हा उद्भवली. त्यामुळे आता येणाऱ्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, आदरणीय शिंदे साहेब असेल, यांना विनंती करणार आहे का याबाबत आपण पुनर्विचार करण्यासाठी केंद्र सरकारशी चर्चा करावी, अन्यथा मोठं जन आंदोलन या संगमनेर तालुक्यामध्ये उभं करण्यात येईल.
निश्चितच येत्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मुख्यमंत्र्यांकडे मांडणार असल्याची ग्वाही या ठिकाणी आमदार अमोल खताळ यांनी दिलेली आहे आणि यासाठी पुन्हा एकदा जन आंदोलन उभं करण्याची जरी गरज वाटली तर ते केलं जाईल असं आश्वासनही आमदार खताळ यांनी दिलंय. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.